श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देवावर श्रद्धा विश्वास असेल तर देव स्वतःहून तुमच्या भेटीला येतो. याचे एक सुंदर उत्तम उदाहरण मी एका सुंदर कथेच्या माध्यमातून सांगणार आहे. तर स्वामी भक्त हो, ही कथा तुम्ही सर्वजण शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. झोपडीतून दुःखी भावनेने ती बाहेर येऊन बसली. चुलीत लाकडे होती. तिने ती दगडावर दगड घासून ती लाकडे पेटवली. चुलीवर पातेले ठेवले, त्यात पाणी ओतले आणि पाणी उकळायला लागले तेव्हा तिने अंगणात असलेल्या तुळशीची बरीचशी पाने तोडून त्या पाण्यामध्ये टाकले. आज उपवासाचा तिसरा दिवस होता. पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. उकळलेल्या तुळशीच्या पानांचे ते पाणी तिने पेल्यात घेतले. ती ते पाणी पिणारच होती, तोच त्याच क्षणी एक साधू महाराज तिच्या दारात आले आणि उभे राहून बोलले, भिक्षा दे ग माई, भिक्षा दे. तिने घाईने थरथरल्या हातातील पेला साधू महाराजांना दिला. साधू महाराज दाराजवळ खाली बसले आणि ते पाणी पिऊ लागले आणि म्हणाले, हे माई, आज मी तृप्त झालो. खूप भूक लागली आहे, खाण्यास काही मिळेल का? तिच्या डोळ्यात पाणी दाटून आले. नाही कसं म्हणायचं, गेले 3 दिवस झाले घरात अन्नाचा दाणाही नाही. ती मनात विचार करीत होती, मी यांना सांगू का माझं दुःख, की न सांगताच हे ओळखतील. ती गप्प बसलेली पाहून साधूने धान्याची भरलेली झोळी तिच्या हातात दिली आणि म्हणाले, हे तुझ्या मोठ्या घागरीमध्ये टाक आणि बघ मग काय होते ते. तिने तसेच केले. ती झोळी घेतली व मोठ्या घागरीमध्ये ओतू लागली. सगळी घागर भरली तरीही झोळीत धान्य हे शिल्लकच. तिने पुन्हा दुसरी घागर घेतली तरीही झोळीत धान्य शिल्लकच. असं करत करत सगळं घर भरलं तरीही झोळीत धान्य शिल्लकच. तेव्हा ती भानावर आली आणि मनात म्हणाली, जास्तीचा लोभ बरा नाही. असा विचार करून ती घराबाहेर आली. झोळी साधू महाराजांच्या स्वाधीन केली.
त्यांच्या पायावर डोके ठेवले व म्हणाली, थोडा वेळ थांबा, मी जात्यावर पीठ करते व तुम्हास भाकरी टाकून देते. यावर हसतच साधू महाराज म्हणाले, ही पुन्हा झोळी घे आणि डब्यात भर, भाकरी वाढ मला, पण काहीतरी गोड खायची इच्छा आहे. तिने ती झोळी घरात नेली. तिने पाहिले त्या झोळीत गूळ व डाळ होते. तिने ती झोळी डब्यात उलटी केली व झोळी रिकामी झाली. यावेळी तिला आश्चर्य वाटले व मग झोळी सरळ केली. मग ती झोळी तिला पाहून पुन्हा ओझी वाटायला लागली. तिने त्यात पाहिले तर तिला त्यामध्ये एक डबा दिसला. त्या डब्यामध्ये लोणी होते. हे सर्व पाहून तिचे डोळे भरून आले व ती धावतच बाहेर आली आणि पाहते काय, जिथे साधू बसले होते तिथे फक्त एक काठी होती. त्याला दोन घुंगरू होते, जवळच एक मोरपीस होते, पण साधू महाराज नव्हते. तिने आजूबाजूला खूप शोधले पण ते कुठेच सापडले नाही व ती घरी आली. जिथे साधू महाराज बसले होते तेथील माती तिने गोळा केले व आपल्या पदरामध्ये घेतले. त्यातील थोडीशी माती आपल्या कपाळाला लावली व उरलेली माती एका ताटलीमध्ये घेऊन तिने ती देवाऱ्यात ठेवली. त्याच ताटलीत मोरपीस ठेवले. जवळच ती काठी उभी ठेवली व काठीला झोळी अडकवली व तिने घाईने पुरणपोळ्या तयार केल्या व केलेला नैवेद्य तिने देवाजवळ ठेवला. नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत त्यावरून तिने पाणी फिरविले. तोच दारात गाय उभी राहिली, हंबरडा करू लागली. तोपर्यंत ती मनात पुटपुटते, अगं बाई, गाईचा घास राहिलाच की, असे म्हणत एका ताटामध्ये गाईसाठी दोन पोळ्या घेऊन तिच्यासमोर ठेवले व तिचा आशीर्वाद घेतला. गायीने ते ताट चाटून पुसून खाल्ले. गाय तिथेच होती. तोपर्यंत तिने एक बादली भरून पाणी आणले व गाईला पाजले. मग गाय अंगणातून बाहेर गेली. शेण टाकून ती निघून गेली. ती बाहेर जाऊन पाहते तर इकडे तिकडे गाय कुठेच नाही. साधू आणि गाय कुठे गेले असतील, कोण होते ते, असा विचार करून तिने अंगणात पडलेले शेण उचलले, एका बादलीमध्ये भरले. त्यात थोडे पाणी टाकून तिने घर सारवून घेतले. तरीही बादलीमध्ये शेण तेवढेच होते. मग भिंती पण सारविल्या, तरीही तेवढेच. मग तिने उरलेले अंगणात सडा टाकला, तरीही शिल्लकच. मग तिने एक नवीन चूल तयार करून त्याला शेणाने लिंपले. तेव्हा कुठे बादलीतील शेण संपले. आज ती खूप आनंदी होती.
आज तिच्याकडे स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज आले होते. ती कपिला गायसुद्धा आली होती. पण ते म्हटले होते की मला तुझ्याकडे जेवायचे आहे, पण ते अचानक निघून का गेले बरे ह्या विचारातच ती घरात आली व देवघरात बघते तर काय, ताटात नैवेद्याऐवजी तांदूळ होते व त्यात तुळस व तुळशीसोबत एक मंजुळाही होती. ती भानावर आली आणि ज्याला आपण बाहेर शोधत आहोत तो आपल्या देवघरात बसलेला आहे. तिच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येत होते. तिने भक्तिभावाने पुन्हा देवाचे आभार मानून आपल्यासाठी पुरणपोळी वाढून घेऊन आनंदाने तिने ते खाल्ले. आज ती मनाने तृप्त झाली होती. जेवण करून तिने देवाला भक्तिभावाने नमस्कार केला व देवाचे आभार मानले व अंगणामध्ये येऊन बसली व मनात पुटपुटत म्हणाली, त्याने माझा धावा ऐकला, थोडी परीक्षाही घेतली, पण जे दिलं ते एवढं दिलं की भरून पावले मी. तिने आपले डोळे बंद करून देवाचे नामस्मरण केले. तर अशी होती ही सुंदर कथा. स्वामी भक्त हो, आजच्या या कथेवरून तुम्हाला समजलेच असेल की कोणत्याही भक्ताची जर भक्ती निशंक, विश्वासपूर्वक व निर्मळ असेल तर आपले स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या भक्ताला दर्शन हे देतच असतात. तर स्वामी भक्त हो, श्री स्वामी महाराजांची निर्मळ विश्वासपूर्वक श्रद्धा करून त्यांचे आशीर्वाद सर्वच जण घेऊया. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूया एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.